न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
तालुक्यामध्ये जातील त्यावेळेस त्यांना विचारलं पाहिजे की आमचं जे भैयाने धरण केलेलं आहे त्या धरणामध्ये उजनीचं कधी पाणी येणार हे त्यांना विचारलं पाहिजे. आपल्या पांढरेवाडीच्या लोकांनी विचारलं पाहिजे की त्यांना तलाव भैयानी केलाय, वरून पाणी येणार, त्यांनी ऐंशी टक्के काम पूर्ण केलं होतं, राहिलेलं काम कधी होणार हे तरी तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं पाहिजे.
तानाजी सावंतांनी सांगितलंय की डिसेंबर दोन हजार चोवीसला हे पाणी येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीस पर्यंत पाणी येईल का डिसेंबर?
अहो मी तर सांगितलं प्रेस कॉन्फरन्सला, मी आमदार असतो तर एका वर्षातच पाणी आणलं असतं. आज साडेचार वर्ष झाल्यावर सुद्धा पाणी आलं नाही, ह्याच्यासाठीच ही प्रेस कॉन्फरन्स. एका वर्षातच पाणी येणार होतं, आज साडेचार वर्ष होऊन सुद्धा हे पाणी आलं नाही म्हणून आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. एकाच वर्षात पाणी येत होतं, कारण ऐंशी नव्वद टक्के काम मी पूर्ण केलंय, मला कॉन्फिडन्स होता. पहिल्यांदा त्यांनी भाषणामध्ये सांगितलं एक वर्षात आणतो म्हणून, मग दोन वर्षात झालं, चार वर्षात, पाठपुरावाच केला नाही तर पाणी येणार कसं? हेच मला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगायचंय. आणि त्यांनी काही जरी केलं तरी आपल्या सर्वांना मिळून हे पाणी लवकरात लवकर आपल्या मतदारसंघामध्ये आणायचे. राजकारण वेगळी गोष्ट आहे, आपल्या लोकांना सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी ह्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे.
ती कृष्णा मराठवाडा उपसा सिंचनचं ते सारखं म्हणतात की तुम्ही प्राधान्यक्रम बदललाय, तो नेमकं काय होतं आणि आता कोणत्या बाजूने त्याचं काम चालू आहे? मग काम चालू आहे ते काम दिसत नाही का मग?
प्राधान्यक्रम हा फक्त मोठे मोठे शब्द वापरून शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचं काम आहे.
हम्म.
प्राधान्यक्रम म्हणजे काय असतोय की उजनी धरणातलं काम बोगद्याचं आपण चालू ठेवलंय, त्याला प्राधान्य होतं, बरोबर आहे, त्याला उजनी धरणातल्या बोगद्याला प्राधान्य असणं, परंतु त्याच वेळेस आपण सीना कोळेगाव टू साकत हा कॅनॉल सुद्धा चालू ठेवला होता.
हम्म. हा, काम चालू आहे.
साकत धरणातून पुढं जे कॅनॉल झालं ते चालू ठेवलं होतं. स्टोरेज टँक संपून पाच पाच वर्ष पावसाच्या पाण्यावरती स्टोरेज टँक भरलेली आहे.
हम्म.
मग प्राधान्यक्रम असता आपल्याला तो विषय लागू नये. प्राधान्यक्रम असता तर ही सर्व पुढची कामं आपली मार्गीच लागली नसती, उलट पुढची कामं आपण पूर्ण करून ठेवलेली आहेत. पाणी वरून आलं की ह्या धरणामध्ये पाणी आणण्याचे सर्व नियोजन आपण करून ठेवलेलं आहे. त्यामुळे प्राधान्य क्रमाचा जो बदल बिदल केला त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. आणि प्राधान्य क्रम जो बदल केला म्हणतायत तो दोन हजार अठरा सालीच आपलं शासन असतानाच आपण केलेला आहे, परंतु आपल्या मतदारसंघासाठी तो काही मुद्दा लागू होत नाही, तर त्याच्यामुळं काही आपल्या योजनेला अडचण येत नाही.
तानाजी सावंत दिसत.
हा,
पहिले पाणी आणणं महत्वाचं होतं, आपण पुढचे काम अगोदर कसं काय केलं?
तुमचा प्रश्न बरोबर आहे. उजनी धरणातलं पाणी आपल्या सीना कोळेगावमध्ये आणणं एकीकडं जेवढं महत्वाचं होतं, त्याच्या बरोबरीनंच आपल्या मतदारसंघातले स्टोरेज टँक करणं गरजेचं होतं. आपण आता पाणी आल्यानंतर पंप हाऊस रायझिंग मेन करायला एक एक वर्ष लागतं, तो आता पूर्ण केलंय. सीना कोळेगाव पाणी उचलायचं असेल ते काम आपण पूर्ण आपल्या काळामध्ये केलंय. पुढचा कॅनॉल आपण पूर्ण केलाय, मतदारसंघातला सगळा केलाय. आणि ही जी स्टोरेज टँक केले त्यातून आपल्या मतदारसंघात आज हजार कोटी रुपयाचं उत्पन्न येतंय. पाणी वरून आल्यावर हे स्टोरेज टँक भरणार होते, परंतु मी जे सुरुवातीला सांगितलं की पावसाच्या पाण्यावरच ते स्टोरेज टँक भरलेले, त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना झालेलाच आहे. फक्त ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस वरून पाणी आणण्यासाठी ही नियोजन आहे. त्यामुळं ते कामही महत्वाचं आहे, हेही काम महत्वाचं आहे. आणि एकाच वेळेस ही काम पॅरलल पद्धतीनं सुरू ठेवणं गरजेचं होतं, ते आपण केलेलं आहे.
सर, तुम्ही आता म्हणाले की लवादाने आपल्याला फक्त सात टी एम सी पाणी उचलायची परवानगी दिली आणि जे आचारसंहितेमध्ये किंवा इतर प्रचार यंत्रणेमध्ये वापरण्यात येते की एक टी एम सी पाणी आपल्या मराठवाड्याला मिळणार आहे. म्हणजे हे नेमकं सात टी एम सी पाणी मिळणार आहे का एक टी एम सी पाणी मिळणार?
आपली जी प्रशासकीय मान्यता, मूळ प्रशासकीय मान्यता असेल, पहिली प्रशासकीय मान्यता असेल, दुसऱ्या प्रशासकीय मान्यता असेल, ह्या एकवीस टी एम सी मर्यादितच आहे. परंतु लवादानं सात टी एम सी पाणी उचलायलाच परवानगी दिलेली आहे आणि सात टी एम सी मर्यादितच ही काम आपण चालू ठेवलेलं आहे. भविष्यामध्ये ज्यावेळेस ह्या परमिशन मिळतील त्यावेळेस राहिलेलं सतरा टी एम सी पाणी आपल्याला मिळण्यासाठी एकत्रित प्रयत्न करायचा आहे. आणि त्यावेळेस जर पाणी ते राहिलेलं सतरा टी एम सी आपल्या मतदारसंघात आणायचं असेल तर त्याला अकरा हजार कोटी रुपयेचा अंदाजित खर्च येऊ शकतो, पंधरा हजार बी जाऊ शकतो. हा अंदाजित खर्च आणि ते म्हणतात की मी एवढा निधी आणला. एखादा पालकमंत्री पाचशे कोटी रुपये आणला असताना, ते पण रेग्युलर प्रोसेसमध्ये आणलेले निधी असताना अकरा हजार कोटी रुपये मी निधी आणला म्हणत असेल तर हे शेतकऱ्यांची आणि जनतेची दिशाभूल करण्यासारखं आहे.